नमस्कार. आज महाराष्ट्राचं आपण पाहतो हिवाळी अधिवेशन चालू आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये लातूर जिल्ह्याचा एक फार जिव्हाळ्याचा प्रश्न आज आपण मार्गी लावू शकलो, या विषयाबद्दलचा एक मनस्वी आनंद आहे. तो म्हणजे अनेक वर्षापासून जिल्हा रुग्णालय जे सिव्हिल हॉस्पिटलचा प्रश्न जो प्रलंबित पडला होता, एव एवढा ऐतिहासिक जिल्हा असताना, राजकीय पार्श्वभूमी असलेला जिल्हा असताना आज देखील लातूर जिल्ह्याला स्वतःच्या अधिकाराचं, हक्काचं जिल्हा रुग्णालय त्या ठिकाणी नाही आहे. त्या निर्णयावर आज माननीय मंत्री महोदय सावंत साहेब त्यांच्यासोबत बैठक झाली. त्यांनी ह्याच्यावर निर्णय केला की जी जागा कृषी विद्यालयाची आहे त्याच्यातली दहा एकर जागा ही आपल्या रुग्णालयासाठी देण्याचा निर्णय केला. त्या जागेचं व्हॅल्युएशन करण्यात आलं. साडेतीन कोटीचं व्हॅल्युएशन हे आता जे कृषी विद्यापीठ आहे त्यांना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि आम्ही त्यासोबत आम्ही एवढे वर्ष आम्हाला थांबावं लागलं, आमच्या अधिकाराचं रुग्णालय असताना देखील आम्हाला मिळालं नाही, काही अंतर्गत बाबी असल्यामुळे ते होऊ शकलं नाही. किमान ह्याच्यासाठी शासनाने जो नवा निर्णय घेतला आहे की पूर्वी शंभर बेडेडचं होतं, दोनशे बेडेडचं होतं, आता जो शासनाने पाचशे बेडेडचा जो निर्णय घेतला आहे तसा प्रस्ताव हा लातूर जिल्ह्यासाठी देण्यात यावा असंही आम्ही मंत्री महोदयांकडे मांडलं आणि आज त्याही गोष्टीला मान्यता मिळाली. त्याचं मिनिट्स तयार झाले, ते मिनिट्स त्या ठिकाणी शासनाने कारवाई करण्यासाठी पुढील आदेश दिलेले आहेत.
मला वाटतं की आपण तो जिल्हा रुग्णालयाचा विषय या ठिकाणी केला की हा लातूरसाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामध्ये साडेतीन कोटी रुपये भरून जागा आम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आणि म्हणून मी जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत. तर सगळ्या लोकप्रतिनिधींची मागणी केलेली होती, साडेतीन कोटी रुपये आपल्याला भरायचे तर आपण भरा. राज्यामध्ये काय म्हणजे मुंबईला जाऊन जर आपल्याला काही त्याच्यामध्ये करता येत असेल, काही अडचणी पण आहेत टेक्निकल, त्या सॉल्व्ह करायचं दोन दिवसात तीन दिवसात त्या सॉल्व्ह करा, मंगळवारी माझ्याकडे या.
अनुत्तरित आहे. त्यामुळे मला आशा अशी आहे की आरोग्यमंत्र्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा कदाचित या संदर्भामध्ये आवश्यकता असल्यास आरोग्यमंत्र्यांनी सांगितलं की त्यांच्या सूचना घेऊन आम्ही हा प्रश्न मार्गी लावू. माझी आशा अशी आहे की आचारसंहितेच्या अगोदर हा प्रश्न मार्गी लागेल.
आरोग्य विभागाकडे निधी उपलब्ध झालेला नसल्यामुळे ती रक्कम कृषी विभागाला देता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
ती चर्चा परवाही झाली. आम्ही विशेषतः जी जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली त्याच्यामध्ये पालकमंत्री गिरीश महाजन उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांनी देखील या संदर्भामध्ये माहिती दिली.
आम्ही असाही प्रस्ताव त्या ठिकाणी मान्य करून घेतला आणि सगळ्यांनीच, म्हणजे अगदी सगळे आमदार, सगळे खासदार एकमताने तो ठराव करण्यात आला की जिल्हा नियोजन समितीमधून सुद्धा जर याला निधी देण्याची गरज भासल्यास तो निधी देण्यात कुठली अडचण येणार नाही. शासनाकडनं ती विशेष परवानगी मिळवून आणता येईल अशी देखील मला असं वाटतं तिथे चर्चा झाली, तशी पावलं ते उचलत आहे. आणि मला अशी आशा आहे की आचारसंहितेच्या पूर्वी हा जो काही निधी कृषी विभागाला द्यायचा आहे तो दिला जाईल आणि आपल्या जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न हा मोकळा होईल.
कारण पालकमंत्र्यांनी.
लातूरला जिल्हा रुग्णालय हे गेल्या चौदा वर्षापासून मंजूर होऊन ते अस्तित्वात आलेलं नाही. लातूरकरांचा हा असा गैरसमज आहे की सध्याला जे जिल्हा रुग्णालय अस्तित्वात आहे, अर्थातच विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणची जी ओ पी डी चालते ती जिल्हा रुग्णालयाची ओ पी डी आहे असं लोकांना वाटतं, परंतु तसं नाही. विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय निर्माण झाल्याच्या नंतर तीन वर्षाच्या नंतर स्वतंत्र जिल्हा रुग्णालय लातूरकरांसाठी या ठिकाणी उभं केलं जाणं अत्यंत गरजेचं होतं. त्यासाठीची मान्यता प्रशासकीय स्तरावरती या ठिकाणी देण्यात आलेली होती, परंतु या जिल्हा रुग्णालयाला आहे ती सध्याची जागा वैद्यकीय महाविद्यालयाला दिलेली असल्यामुळे प्रत्यक्ष जिल्हा रुग्णालय बांधण्यासाठी शासनाची जागा उपलब्ध नव्हती. त्यामुळं स्वतंत्र जागेमध्ये जागा पाहून हे रुग्णालय उभं करण्याचा शासनाने निर्देश दिले. त्यासाठीची जमीन कृषी महाविद्यालयाची जिल्हा रुग्णालयासाठी या अगोदर पाहण्यात आली. त्या जमिनीचा जो मावेजा आहे तो आरोग्य विभागाच्या वतीने देण्याचं ठरलं होतं. पहिल्यांदा दीड कोटीमध्ये हा मावेजा ठरला होता, त्यानंतर मूल्यांकन वाढवण्यात आलं. दोन ऑक्टोबरला आम्ही जेव्हा जिल्हा रुग्णालय झालं पाहिजे म्हणून आंदोलन सुरू केलं त्यावेळेला पुनर्मूल्यांकनाची प्रक्रिया झाली. या पुनर्मूल्यांकनामध्ये आता तीन कोटी सत्तर लाख रुपयाचं हे मूल्यांकन झालेलं आहे. ही रक्कम शासनाच्या वतीने आरोग्य विभागाने कृषी विभागाला वर्ग करावी यासाठीचा अध्यादेश राज्य शासनाच्या वतीने नुकताच काढण्यात आला होता. यामध्ये साठ दिवसाच्या आत ही प्रक्रिया पूर्ण करावयाची होती. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेमध्ये कृषी विभाग आणि आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन हा निधी कृषी विभागाला वर्ग करणे गरजेचं आहे. ही साठ दिवसाची जी काही मुदत आहे या मुदतीला आता केवळ पाच सात दिवस शिल्लक राहिलेले आहेत. नुकतेच डी पी डी सीच्या बैठकीनिमित्त पालकमंत्री लातूरला आले होते, त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळेला त्यांनी आठ दिवसात ही प्रक्रिया आम्ही करू असं आश्वासन लातूरकरांना दिलं होतं, परंतु पंधरा दिवस झाले तरी देखील हा निधीचा जो काही प्रश्न आहे हा मार्गी लागलेला नाही. नुकतंच प्रशासनाच्या वतीने असं सांगण्यात येत आहे की या ठिकाणी निधीच उपलब्ध नसल्यामुळे जिल्हा रुग्णालयासाठीचा जागेचा जो काही प्रश्न आहे हा पुन्हा प्रलंबित पडलेला आहे. त्यामुळे शेवटच्या सात दिवसामध्ये प्रशासनानं आणि राजकीय नेत्यानं लातूरला जिल्हा जिल्हा रुग्णालय होण्यासाठी जी काही प्रक्रिया पूर्ण करायची आहे ती तात्काळ पूर्ण करावी.
पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सर्व राजकीय नेते, प्रशासन एकत्रित येतं, त्यांनी याबाबतची शासनाची आणि लोकप्रतिनिधींची जी काय भूमिका आहे हे लातूरकरांसाठी समोर स्पष्ट करावी. अन्यथा सतरा ऑगस्टपासून माझा लातूर परिवार संपूर्ण लातूरकरांना सोबत घेऊन शासनाच्या प्रक्रियेनुसार साठ दिवसात जे काही पैसे जिल्हा रुग्णालयाच्या जागेसाठी उपलब्ध करून द्यायचे आहेत त्यासाठीचं मोठं आंदोलन उभा करणार आहे. यापुढे जे काय आंदोलनामध्ये प्रक्रिया घडणार आहे या संपूर्ण प्रक्रियेला लोकप्रतिनिधी आणि प्रशासन जबाबदार राहील. आमची सकारात्मकच भूमिका आहे, परंतु आंदोलन हे सतरा तारखेपासून लातूरकर हातात घेणार आहे.